नमस्कार, मी Vijay Shelavale, माझ्या Vijay Shelavale shahapurkar या चॅनलमध्ये आपले स्वागत. चला तर मग आज आपण मागच्या व्हिडिओमध्ये जी माहिती दिली होती त्या माहितीच्या संदर्भात अजून एक म्हणजे महत्त्वाची, आनंदाची आणि आपल्या महाराष्ट्रातील पंधरा जिल्ह्यातील महत्त्वाचे मंडळ म्हणजे बृहन्मुंबई ठाणे जिल्हा सुरक्षा रक्षक मंडळ शाखा सानपाडा या अंतर्गत येणाऱ्या चार ज्या शाखा आहेत, न वाशी शाखा, तारापूर शाखा, कल्याण शाखा आणि मध्यवर्ती कार्यालय सानपाडा शाखा सानपाडा हे आहे. यामध्ये आता आपल्या महाराष्ट्रातील सुरक्षा रक्षक बांधवांचे वर्दी वाटपबाबतची नोटीस प्रसिद्ध झाली आहे. तत्पूर्वी आपण माझ्या चॅनलला नवीन असाल तर माझ्या Vijay Shelavale shahapurkar या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करून ऑल ऑप्शनला सिलेक्ट करा. या केल्यामुळे माझे व्हिडिओचे लिंक आपणाला डायरेक्ट मिळतील. तरी आपण जे सुरक्षा रक्षकांसाठी जी आनंदाची गोष्ट आहे, जी खुशखबर आहे ते आपणाला सांगत आहे. बृहन्मुंबई व ठाणे जिल्हा सुरक्षा रक्षक मंडळ हे महाराष्ट्रातील सर्वात मोठे मंडळ असून त्यामध्ये ज्या सानपाडा मध्यवर्ती कार्यालय आहे त्या अंतर्गत ज्या शाखा आहेत त्यांना ज्या नोटीस काढलेल्या आहेत या दिनांक पंचवीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी काढलेली आहे. त्या अनुषंगाने त्यांनी जे नंबर दिलेले आहेत, एक गणवेश क्रमांक एक ते डॉट डॉट पुढे जे नंबर दिलेले आहेत त्या नंबरच्या सुरक्ष जे कार्यरत सुरक्षा रक्षक असतील त्या अंतर्गत येणारे त्या सुरक्षा रक्षक बांधवांनी दोन दिवसाच्या आतमध्ये सदर गणवेश आपला घेऊन जायचा आहे आणि घेऊन गेल्यानंतर मंडळाची पुढील सूचना प्राप्त झाल्यानंतरच गणवेश जो आहे तो परिधान करायचा आहे. ही सूचना ही सर्वांसाठीच असणार आहे. म्हणजे जो आपल्याला नवीन गणवेश भेटणार आहे मंडळातून तो गणवेश आपण घेऊन आल्यानंतर जे आपले सुरक्षा बांधव आहेत ज्यांना ज्यांना भेटेल ते सर्वांनी जे घेऊन आल्यानंतर तो लगेच घालायचा नाहीये, तर तो सुरक्षा मंडळा रक्षक मंडळाची पुढील सूचना नोटीस प्राप्त झाल्यानंतरच गणवेश परिधान करायचा आहे. तरी नवीन गणवेश मंडळाच्या सूचना प्राप्त होण्याच्या आत जो आपल्याला गणवेश नवीन गणवेश भेटणार आहे तो मंडळाची सूचना प्राप्त होण्याच्या आत जर कामाच्या ठिकाणी किंवा इतर सार्वजनिक ठिकाणी परिधान केल्यास, सुरक्षा रक्षक बांधवांनी परिधान केल्यास सुरक्षा मंडळाच्या योजनेतील तरतुदीनुसार मंडळामार्फत कारवाई करण्यात येईल, याची सर्व सुरक्षा रक्षक बांधवांनी व सुरक्षा अधिकारी यांनी नोंद घ्यायची आहे. अशा बाबतची नोटीस सुरक्षा रक्षक मंडळ मुंबई व सानपाडा ठाणे जिल्हा या मंडळामार्फत काढलेली आहे. तरी पुढील ही पुढील माहिती आपण सविस्तरपणे दे देण्याचा प्रयत्न करतोय. ती म्हणजे पहिली नोटीस नमूद येते ती ठाणे जिल्हा व मुंबई सुरक्षा रक्षक मंडळाअंतर्गत येणारी कल्याण शाखा. त्या कल्याण शाखेमध्ये कल्याण शाखेमध्ये गणवेश क्रमांक एक ते तीनशे, पुन्हा ऐका, कल्याण शाखा जी आपली सानपाडा मध्यवर्ती कार्यालय आहे मुंबई सुरक्षा रक्षक मंडळाचे, त्या अंतर्गत येणारे जी कल्याण शाखा आहे त्याच्यामध्ये गणवेश क्रमांक एक ते तीनशे या गणवेश क्रमांकाचेच गणवेशाचे वाटप होणार आहे. त्यांनी दोन दिवसाच्या आत घेऊन जायचं आहे आपापला गणवेश. त्यानंतर सानपाडा मुंबई ठाणे जिल्हा सुरक्षा रक्षक अंतर्गत येणारी दुसरी शाखा जी आहे ती वाशी शाखा. वाशी शाखेमध्ये गणवेश क्रमांक एक ते गणवेश क्रमांक सहाशे या नंबरामध्ये जे नमूद सुरक्षा रक्षक बांधवांच्याकडे ज्या पावत्या असतील त्यांनी दोन दिवसाच्या आत आपापले गणवेश घेण्यासाठी जायचं आहे. त्यानंतर तिसरी शाखा ही तारापूर शाखा आहे. तारापूर शाखेच्या अंतर्गत गणवेश क्रमांक एक ते तीनशे यामध्ये जे नमूद सुरक्षा रक्षक बांधवांचे गणवेश क्रमांकाचे नंबर असतील त्यांनी आपापले पावती रिसिप्ट घेऊन जाऊन सोबत आपले I D घेऊन जाऊन आपण आपले गणवेश घेऊन यायचं आहे. आणि चौथं म्हणजे आपलं मध्यवर्ती कार्यालय सानपाडा मुंबई व ठाणे जिल्हा सुरक्षा रक्षक मंडळाचे मध्यवर्ती कार्यालय जे आहे सानपाडा येथे गणवेश क्रमांक एक ते पंधराशे या दरम्यानचे जे सुरक्षा रक्षक बांधव आहेत, जेवढे आहेत एक ते पंधराशे ज्यांचा रिसिप्ट नंबर आहे, ज्यांना तो नंबर मिळाला आहे, त्या सुरक्षा कार्यरत सुरक्षा रक्षक बांधवांनी आपापले रिसिप्ट व आपले I D card सोबत जे मंडळाच्या सूचना येतील त्याप्रमाणे आपण आपले सोबतचे सर्व साहित्य घेऊन जाऊन आपले गणवेश घ्यायचा आहे आणि सदर गणवेश घेऊन यायचा आहे. मंडळाच्या सूचनेप्रमाणे दोन दिवसाच्या आत सदर गणवेश आपल्या घेऊन यायचा आहे. तरीही आपल्या महाराष्ट्रातील सुरक्षा रक्षक बांधवांच्यासाठी खूपच आनंदाची बातमी आहे आणि खुशखबर आहे. त्याशिवाय आम्हाला तर खूपच आनंद होतो, कारण यासाठी खूप म्हणजे खूप खाकी वर्दीच्या गणवेशाबाबत आपला जो एकोणीसशे सत्याऐंशी पासून तो जो लढा होता तो आजतागायत पूर्ण झाल्यासारखं असं मनाला थोडं समाधान वाटतंय. पण यासाठी खूपच संघर्ष केला. त्यासाठी ज्या ज्या संघटनांनी, ज्या ज्या आमदार खासदारांनी अथक प्रयत्न केले आणि ज्या ज्या सुरक्षारक्षक बांधवांनी, त्याचबरोबर माझ्या शहापूर महाराष्ट्र राज्य एकता संघर्ष समिती शहापूर मुरबाड ठाणे पुणे मुंबईसह संपूर्ण महाराष्ट्र राज्य या समूहाच्या सर्व बांधवांनी आम्हाला सहकार्य केलं आणि विशेष प्रतिनिधी जो लढ्यासाठी साथ दिली त्या सर्वांचे मी मनापासून आभार मानतो. त्याचबरोबर ज्या ज्या संघटनाचे प्रतिनिधी, जी संघटना सुरक्षा रक्षक हितसंघ आहेत त्या सर्वांचे मनापासून आभार मानतो. आणि असेच सर्व सुरक्षा रक्षक बांधवांच्यासाठी अनेक अडचणींना सामोरे जाण्यासाठी आपण साथ द्या आणि त्यांना सहकार्य करा, असेच एक एक प्रश्न मार्गी लावा. त्याचबरोबर हे जे खाकी वर्दीचे जे वाटप आहे ते लवकरात लवकर करण्यासाठी आपण योग्य तो मार्ग काढून त्याबाबत आपण जे सुरक्षा रक्षक मंडळाचे अधिकारी आहेत त्यांच्याशी योग्य तो लवकर चर्चा करून लवकरात लवकर जास्तीत जास्त सुरक्षा रक्षक बांधवांना जसं वाटप करता येईल यावर काहीतरी मार्ग काढावा, यासाठी मी सर्वांना विनंती करून सर्वांचे आभार मानतो. असंच सर्वांचं सहकार्य लाभू दे आणि एक प्रकारचा आपला महाराष्ट्रातील सुरक्षा बांधवांचा तो खाकी वर्दीबाबतचा लढा संपल्यासारखा संपल्यासारखा न मानता शेवटच्या क्षणापर्यंत आपण हा शहापूर मुरबाड समूहामार्फत जो संघर्ष केला त्या संघर्षाला अखेर यश आल्यासारखं असं मनापासून वाटतंय. तरी सर्वांचे मनापासून आभार मानतो. अशाच प्रकारच्या नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपण माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करून ऑल ऑप्शनला सिलेक्ट करा आणि असेच नवीन व्हिडिओ घेऊन पुन्हा भेटू. तोपर्यंत नमस्कार, धन्यवाद.